मी प्रेरणा बोरगे आगाध महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत पावण्यात शेतकऱ्यांना मी शुभेच्छा देते आज मुरबाड तालुका शेतकरी संघ यांची जी संचालक बॉडी जी बसलेली आहे त्या बॉडी साथी आमदार खतोडे साहेब यांनी अतिशय प्रयत्न केल्याने प्रयत्नाला के यश आलं आणि खरेदी विक्री संघावरती मुरबाड आमदार साहेबांचा सा झेंडा फडकला या अकरा संचालकांची कमिटी सॉरी सॉरी दहा संचालकांची कमिटी या ठिकाणी झालेली आहे आणि अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक या ठिकाणी झालेली आहे मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या दिवसापासून आमदार साहेबांनी आमदार कथोरे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी बसवले त्याच्या दोन ते तीन दिवसामध्येच शेतकऱ्यांचे खूप वर्षापासून प्रश्न प्रलंबित होते आणि आमदार साहेबांनी एवढा खरेदी विक्री संघावरती एवढा लक्ष घातला की दोन ते तीन दिवसामध्येच शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सुटले जातील माझ्या शेतकरी बांधवांना कसं न्याय भेटेल आणि एवढे शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले आहेत तर साहेबांच्या पाठपुराव्याने दोन ते चार दिवसांमध्येच शेतकऱ्यांचे दोन हजार चोवीस या वर्षाचे पैसे भात खरेदी या वर्षामधले पैसे चारशे त्र्याहत्तर लोकांना पैसे मिळाले एकशे एकचाळीस लोक एकशे एक्केचाळीस लोक त्याच्यामध्ये बाकी राहिलेले आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर पैसे मिळतील आमदार साहेबांच्या माध्यमातून कतोरे साहेबांच्या माध्यमातून आज बोनस दोन हजार वीस एकवीसचा बोनस खूप दिवसापासून प्रलंबित होता साहेबांनी त्या बोनसाला तातडीने साहेबांनी चर्चा करून आम्हाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी पाचशे एकावन्न एकावन्न शेतकऱ्यांना बोनस बाकी होता त्यापैकी पाचशे लोकांना बोनस हा येत्या दोन दिवसामध्येच पडेल परंतु जे एक्कावन जे शेतकरी राहिलेले आहेत गेल्या मागील जे संचालक मंडळ आहे त्या मंडळाने एक चूक केलेली आहे रब्बीमध्ये खरीप केलेले आहे खरीप मध्ये रब्बी झालेला आहे म्हणून एक्कावन लोकांचे ते एक्कावन्न शेतकरी वंचित राहिलेले आहेत परंतु आता मला असं वाटत नाही त्या एकावन लोकांना पैसे मिळतील कारण सरकार निर्णय हा एकच वेळेला होतो हे लोकांचे टोकन बनले परंतु त्यांनी ते रब्बीमध्ये गेल्यामुळं त्यांना बोनस मिळू शकत नाही आणि दोन हजार चोवीसचा सुद्धा बोनस येत्या पाच ते सहा दिवसामध्ये प्रत्येकाच्या अकाउंटला पडेल परंतु मी एक सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतोय माझ्या शेतकरी बंधूंना मी आवाहन करतोय कृपा करून आपल्या खात्यामध्ये जे पैसे पडलेले आहेत त्यांना व्यापाऱ्याच्या ते पैसे व्यापाऱ्याच्या हाताला लागून देऊ नका आपले पैसे आपण स्वतः काढून घ्या आपण बँकेमध्ये गेले पाहिजेत नाहीतर आतमध्ये बँकेतले सुद्धा आपल्या अकाउंटला कात्री लावू शकतात याची सगळ्यांनी काळजी घ्या परंतु आपल्याला जे पैसे भाताचे पैसे असतील बोनसचे पैसे असतील हे तुमच्या हक्काचे पैसे हे तुम्ही हक्क स्वतः तुम्ही गेल्याशिवाय होणार नाही आणि त्या पद्धतीमध्ये मी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो जेव्हापासून निवड झाली आणि तातडीने निर्णय असा घेतला की धारकांना एकत्र मिटिंग घ्यावा आणि त्यांच्याशी हिजबूत साधावा त्यांची ओळख व्हावा या अनुषंगाने ठिकाणी घेतली अतिशय गाल्यावाल्यांच्या व्यथा दडलेल्या होत्या आणि ते सर्व ऐकून घ्यायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं दोन हजार जून दोन हजार चोवीस पर्यंतचा गाळा भाडा आणि दोन हजार जुलै दोन हजार चोवीस पर्यंतचा गाळा भाडा वाढी होता परंतु त्या मागील कमिटीने हे काही समोर आणलं नव्हतं परंतु आम्ही त्या दिवशी त्यांचं जे पत्र ते समोर त्या ठिकाणी आणलं त्या ठिकाणी दीडशे दोनशे सव्वाशे असे खूप लोकांचे भाडे या ठिकाणी आम्हाला दिसून आले परंतु मासिक भाडे त्या ठिकाणी दिसून आले आणि आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला जे भाड्यांची जे फूट जे जी भाड्यांची फूट असतील ज्यांचं माप जेवढं असेल त्याप्रमाणे भाडा लावला जाईल परंतु काही लोकांनी असा अर्ज केलेला आहे आम्हाला आम्हाला काही लोकांनी अर्ज या ठिकाणी केलेला आहे का सव्वाशे रुपये भाडा हे कशा प्रकारे तुम्ही मासिक सव्वाशे रुपये भाडा हे तुम्ही चुकीचं लागत आहे काही लोकांना आणि काही गाल्याधारकांना तुम्ही हजार पंधराशे ज्या पाच हजार ज्या पद्धतीची जी आकारणी केलेली आहे ती चुकीची आहे अशी एका तीन लोकांचे अर्ज आमच्याकडे उपलब्ध झालेले आहेत अशा पद्धतीचं कारभार या ठिकाणी चाललेला आहे परंतु आम्ही जेव्हापासून बसलो त्या पद्धत तेव्हापासून सगळ्यांच्या ज्या आळी अडचणी आहेत त्या ऐकून घ्यायचं काम आम्ही केलेलं आहे आणि आमच्या सिनियर आमच्या संचालकाने आता जी बातमी तुम्हाला कळवली किंवा सांगितली दोन हजार एकवीस पासून उत्तर प्रतामध्ये आता काल काहीतरी बातम्या आल्या दोन हजार एकवीस पासून कमिटी अस्तित्व नसताना दोन हजार चोवीस पर्यंत जो कारभार चालवला त्या कारभारामध्ये कुठल्याही प्रकारच फाईल सापडत नाही कुठल्याही प्रकारचं तालतंत्र बसत नाही कुठलाही गाळे धारकांचे पेपर नाही आणि आमदार किसन कतोरे साहेब यांनी जी कमिटी आता जी शासकीय कमिटी या ठिकाणी बसवलेली आहे ती कुठल्या कायद्यामध्ये आमच्या आदरणीय साहेबांनी जे म्हटले की ती गाहे नाही कमिटी बेकायदेशीर बे आहे परंतु कुठल्या कायद्याने बेकायदेशीर आहे ते त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे परंतु आपल्या कारभारामध्ये आपल्या पायाखालची बाजू सरकली आहे जसं की आपल्या तालुक्याचे आदरणीय माजी आमदार पवारसाहेब यांनी जे काही दोन तीन वार्तापत्रामध्ये आपलं म्हणणं मांडलं आहे ते मला उचित वाटत नाही कारण आदरणीय पवारसाहेब हे आपल्या तालुक्याचे वीस पंचवीस वर्षे जनतेचे आमदार म्हणून आज शासन दरबारी काम करतात आणि त्यांना त्याचा रांग अनुभव आहे की शासन जे काही कामकाज करतं आहे ती सुस्वच्छ असं करतं आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असा गैर काम करत नाही त्याचा त्यांनाही रांगा अनुभव आहे आणि असा अनुभव असतानासुद्धा त्यांच्याकडून असं वर्तमानपत्रामध्ये येणं हे मला योग्य वाटत नाही त्यांच्या म्हणण्यानुसार की हे बेकायदेशीर निवड झालेली आहे परंतु मी संचालक मंडळामध्ये तिथे बसला नंतर कागदपत्र व दफ्तराची तपासणी केली असता मला सूचन निदर्शनात आलेले आहे की इलेक्शन निवडणुकीची फाईल पाहता मागील संचालक मंडळाने तीन वर्षे बेकायदेशीर असा कारभार चालून शेतकऱ्याची व शासनाची फसवणूक केलेली आहे आणि त्यांनी ज्या निवडणुकीच्या प्रक्रियेला पूर्तता करायला हवी होती ती मतदार याद्या त्यांना योग्य अशा सु सुस्थितीत द्यायला हव्या होत्या त्या न देता त्याच्यामध्ये आदर दे बदल करून गटने हा मतदार यादी तयार केली परंतु सारेक निबंधक सहकारी संस्था मुरबाड यांच्या कार्यालयाचे एकवीस अकरा दोन हजार तेरा रोजीचे पत्र पाहता असे दिसून येते की निवडणुकीसाठी नमुना नंबर ई एक व नमुना नंबर ई दोन व नमुना नंबर ई तीन अधिक माहिती सादर करण्याबाबत एका पत्र कार्यालयाकडं दिलो होतो की जी यांनी यादी पाठवलेली आहे ती घटन पाठवलेली आहे परंतु सरकारी संस्थेच्या कायद्याच्या नियमानुसार सदरची यादी ही मुंबाळ तालुका कार्यक्षेत्र हा तालुका कार्यक्षेत्र असल्याकारणाने एकत्रित यादी येणं अवश्य होतं पण हो तसे न गेल्याने सदरचा निवडणुकीचा कामकाज निवडणूक लावण्यासाठी विलंब झाला आणि हे यांनी बेकायदेशीर कामकाज चालवलेले असल्याकारणाने मुरबाड तालुक्याचे आदरणीय आमदार रधोरे साहेब यांनी हा विषय शासन दरबारी मांडला आणि शासनाकडून आपल्या मुरबाड तालुक्यातील शेत काही शेतकऱ्यांची निवड करून एक यादी शासनाकडे सादर केली आणि शासनाने सदर संचालक मंडळाची कायद्याच्या निकषाप्रमाणे ठाणा डिस्ट्रिक्ट अधिकारी तसेच पुना पणन महामंडळ मुरबाड तालुका सहाय्यक निबंधक अधिकारी या सर्कलच्या मार्फत कायद्याच्या नियमानुसार सर्व तपासणी करून संचालक मंडळाची निवड योग्य आहे अशी शासन दबाडा करून सूचित तरुणशी गेल्या दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या संचालक मंडळाची तिथे स्थापना होऊन निवड करण्यात आली मी आपणा सर्वांच्या वतीने आदरणीय कतोरी साहेबांना धन्यवाद देतो आणि मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि सूचित अशी विनंती करतो की यापुढे आपल्या आमच्याकडून होणाऱ्या कारभारामध्ये आपल्या शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची आपल्याला योग्य असा न्याय आम्ही आमच्या कमिटीकडून देण्याचा प्रयत्न करू